नमस्कार. पोट म्हणजे एक आपली नैसर्गिक लॅबोरेटरी आहे. ते पोट नेहमी स्वच्छ ठेवायचं आणि स्वच्छ ठेवल्यानंतर आपलं वजन कंट्रोलमध्ये येतं. पण पोट, ज्या लोकांचं पोट वाढलेलं असतं त्यांचं चरबी कशी कमी करायची, पोट कसं कमी करायचं याच्याबद्दल मी थोडंसं सांगतो, पाहून घ्या. तर मित्रांनो, मी माझं पोट दाखवतो, पाहून घ्या. हा आहे माझं पोट. तर आपल्याला ही पोटाची चरबी कमी कशी करायची, तर त्याच्या 1 ते 2 आयटम मी सांगतो, तुम्ही ते रोज करा. आपली पोटाची चरबी आणि कमरेची चरबी कमी होईल. सुरुवात करतो. दोन्ही पायामध्ये अंतर घ्यायचं आहे आणि उजव्या हाताने डाव्या पायाचा अंगठा पकडायचा. एक, आणि मी हाताकडे पाहतो, वरच्या हाताकडे पाहतो. 2. आता मी काय करतो, डावा हात उजव्या पायाच्या अंगठ्याकडे घेऊन जातो. 3, 4. पुन्हा एकदा हीच क्रिया करून दाखवतो. 1, 2, 3, 4. त्यावेळच्या पिरियडमध्ये आपले पाय शक्यतो वाकवायचे नाही. समजा माझा हात इथपर्यंत गेला तरी चालेल, पूर्ण जर अंगठा नाही पकडला तरी चालेल, फक्त आपण प्रयत्न करायचा. ताण जेवढा शक्य होईल, सहन होईल तेवढाच घ्यायचा, अतिरिक्त ताण घ्यायचा नाही. तर मी आता थोडंसं फास्ट करून दाखवतो. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15, 16, 17, 18, 19, 20. जर तुम्हाला 20 शक्य नाही झालं तर तुम्ही 10पर्यंत तुम्ही मोजू शकता. आणि जर तुमची कॅपॅसिटी वाढली, 20च्या ठिकाणी 30 करू शकता, 30च्या ठिकाणी 40 करू शकता. त्याच्याबरोबर दुसराही आयटम करून टाकू आपण. दोन्ही हात असे वर घ्यायचे आणि श्वास सोडत सोडत खाली टाकायचे.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. ज्या लोकांना पाठदुखीचा त्रास आहे त्यांनी खाली वाकायचं नाही. वाकायचं असेल तर योग्य योग शिक्षकाचा मार्गदर्शन घ्या आणि तरच वाकायचं. पण जे हे दोन्ही हात आपल्या खांद्या सरळ रेषेत ठेवतो आणि उजव्या हाताने डाव्या पायाचा अंगठा पकडतो, त्यावेळच्या पिरियडला तुमचं पाठीच्या मणक्याचं दुखणं कमी होतं, वाढत नाही. त्याच्याबरोबर आपली पोटाची चरबी कमी होते आणि पुढं आलेली ढेरी किंवा आपलं पुढं आलेलं पोट हे कमी व्हायला मदत होते. पुन्हा एक शॉर्टकटमध्ये दाखवतो. दोन्ही हात खांद्या सरळ रेषेत. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. त्याच्याबरोबर 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. मित्रांनो, हा अभ्यास तुम्ही रोज करा. पोटाची चरबी कमी होते, आपलं पोट सफाईला मदत होते आणि पुढं आलेली ढेरी कमी होते, कंबरेची चरबीसुद्धा कमी होते. शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. योगी बना, निरोगी बना, उपयोगी बना. धन्यवाद.